करताना हे पैसे नेमके द्यायचे कुठे किंवा त्या संदर्भात काही विभागाच्या वतीनं तयारी करण्यात आली आहे, काही सिस्टीम लावण्यात आलेली आहे किंवा या ठिकाणी देऊ शकतात स्वेच्छेने?
इतर वेळेला जी प्रचलित पद्धत असते की ज्या वेळेला एखाद्या रिफंड होत असतं त्यावेळेला ते शासनाच्या तिजोरीमध्ये जात असतं आणि त्याच्यामध्ये ट्रेजरी डिपार्टमेंट जे असतं, नियोजन किंवा आपलं तो जो विभाग आहे तो आम्हाला महिला व बालविकास विभागाला ज्या संदर्भात ज्या पद्धतीनं त्यातल्या सूचना देतील की त्याच्यासाठी ते कुठली विंडो आम्हाला उपलब्ध करून देतील की शासनाच्या तिजोरीमध्ये ती रक्कम यावी आणि मग ती वेगवेगळे जी काही लाभाच्या योजना असतील किंवा वेगवेगळे जे काही शासनाचे इतर प्रोजेक्ट्स असतील तर त्यासाठी ते वापरावे, तर तो त्या शासन म्हणून तो अधिकार असतो. तर ती जी विंडो आम्हाला उपलब्ध करून देतील त्या पद्धतीने ती प्रक्रिया होईल. पण अद्याप तरी ज्यांनी व्हॉलेंटरीली आमच्याकडे अर्ज दिलेले आहेत त्यांच्या संदर्भातली पण ही प्रोसिजर अद्यापही सुरू झालेली नाही.
एखाद्या महिलेने पैसे रिटर्न दिलेत का?
हे साधारणपणे अर्ज दिलेले आहेत, ॲप्लिकेशन्स दिलेले आहेत, त्याच्या संदर्भातली त्यांनी कारणं जोडलेली आहेत आणि त्या संदर्भातलं जे काही स्क्रुटिनी आहे ते स्थानिक पातळीवर सुरू आहे.
ताई, आणखी एक मुद्दा होता, जर आपण त्यावर बोलू इच्छित असाल तर.
हम्म बोला.
भरतशेठ गोगावले यांचं एक वक्तव्य असं आलेलं आहे ज्याच्यात ते म्हणतायत की अदिती तटकरे यांना आम्ही जिंकूनच आणायला नको होतं, म्हणजे पालकमंत्र्यांचा वाद जो सुरू आहे तो उद्भवलाच नसता.
मला असं वाटतंय की साधारणपणे अशा पद्धतीचे वक्तव्य हे करणं माझ्यासाठी सुद्धा ते आश्चर्यजनकच आहे. कारण शेवटी मी आज ज्या मताधिक्याने निवडून आलेली आहे त्याच्यामध्ये महायुतीचे नेतृत्व असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, एकनाथजी शिंदे साहेब आहेत, माझं आमचे पक्षाचे अध्यक्ष अजितदादा असतील, ज्यांच्या नेतृत्व तिघांच्या नेतृत्वाखाली आम्ही निवडणूक लढवलेली आहे आणि आम्ही सगळ्यांनी एकमेकांसाठी काम केलेलं आहे. एकमेकांसाठी जर कामच केलं नसतं तर इतकं मताधिक्य किंवा इतकं मेंडेट हे महायुतीला मिळालंच नसतं. शेवटी घटक पक्ष म्हणून आम्ही एकमेकांसाठी काम केलेलं आहे. महायुतीचा उमेदवार निवडून यावा ह्यासाठी आम्ही सगळ्या पक्षांनी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असो, शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्ष असो किंवा भारतीय जनता पक्ष असो किंवा आर पी I असो, आमचे घटक पक्ष असो, आम्ही सगळ्यांनी एकजुटीने काम केलेलं आहे आणि म्हणून आज आम्ही दोनशे सदतीस जे काही मॅन्डेट आहे ते महायुतीला त्या निमित्ताने मिळालेलं आहे. त्याच्यामुळे आत्ता त्याचं मूल्यमापन करणं, आता पाच वर्षांनी ज्या वेळेला निवडणुका येईल त्यावेळेला त्या संदर्भातलं जे काही मूल्यमापन ते आहे ते होईल. आता आम्ही सगळेजण निवडून आलेलो आहे आणि आम्हाला पुढची पाच वर्ष एकत्रितपणाने काम करायचं आहे. कुठेही शासनाचं महायुतीचं नाव खराब होणार नाही. आपल्या मुख्यमंत्री आज देवेंद्रजी फडणवीस साहेब हे दावोसला गेलेले आहेत, ते महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करायला तिथं अधिकाधिक आपल्याकडे इन्व्हेस्टमेंट यावी, आपल्या इथं रोजगार निर्मिती व्हावी, आपलं रिप्रेझेंटेशन करायला ते तिकडे गेलेले आहेत आणि ते आमच्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व त्या ठिकाणी तिथं करतायत. आणि अशा वेळेला आम्ही कुठल्या वेगवेगळ्या गोष्टींच्या संदर्भातले काही कुरघोड्या आणि मूल्यमापन करून काय झालं, काय होऊ शकलं असतं ह्या संदर्भातल्या खटाटोपमध्ये पडण्यापेक्षा आपल्याला पुढच्या पाच वर्षामध्ये राज्याला पुढं न्यायचं आहे, महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून न्यायचं आहे. मला वाटतं त्या विषयाला जर आपण जास्ती महत्त्व दिलं आम्ही तर मला वाटतं निश्चितपणाने ते योग्य राहील. आम्हाला इतक्या मोठ्या पद्धतीनं लँडस्लाईड विक्टरी लोकांनी दिलेली आहे. शेवटी जनतेसमोर आपण काय उदाहरण ठेवतोय, जनतेला कुठेही वाटायला नको की बाबा यांना आपण का निवडून दिलं, ह्या गोष्टीचा आम्ही जास्त विचार करणं गरजेचं आहे.
पण ताई,
परंतु
पालक
पालकमंत्री
ज्यावेळेस
ताई, आपल्या
त्यांनी पुन्हा
रायगडमध्ये
पालकमंत्री पदाचा
एकदा शक्ती प्रदर्शन
पालकमंत्री पदाला जी स्थगिती देण्यात आली, अ, याच्या मागची कारणं काय आहेत, ही आपल्यापर्यंत पोहोचली आहेत का सरकार किंवा
निर्णय होत असतो.
नाही, मला वाटतं ती कारणं मला माध्यमांच्याकडूनच पोचलेली आहेत, जे काही तीन चार दिवसापासून चाललेलं आहे त्या संदर्भात.
उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं?
आणि आमची एक भूमिका त्याच्यामध्ये आहे की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आत्ता राज्यामध्ये नाही आहेत आणि मंत्री म्हणून किंवा साधारणपणे महायुतीच्या सरकारमधले घटक म्हणून आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे की ज्या वेळेला ते महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व तिथं करतायत त्यावेळेला कुठल्याही शेवटी कुठल्याही वाद, पालकमंत्री असो इतर काही असो, त्याच्यावरनं इथं वातावरण दूषित करणं ते तिथं बाहेर असताना आज अजितदादासुद्धा त्यांच्या बजेटच्या संदर्भातल्या ज्या वेगवेगळ्या खात्याच्या मंत्र्यांसोबत त्या ठिकाणी त्यांचा आढावा चालू आहे. शिंदेसाहेबसुद्धा आता के एम हॉस्पिटलला सकाळी त्यांची व्हिजिट झाली, त्या संदर्भातला त्या आढावा घेत आहेत. मी मंत्री म्हणून इथं असेल किंवा इतर आमचे मंत्री असतील, आमच्या सगळ्यांची ही जबाबदारी आहे की ते आमचं प्रतिनिधित्व तिथं करत असताना आम्ही या ठिकाणी वातावरण एक जे आहे ते सलोख्याचं चांगल्या पद्धतीनं ठेवणं. त्याच्यामुळे पालकमंत्री पदाचं जे काही आहे स्थगिती आहे ज्या पद्धती ते मुख्यमंत्री आणि तिन्ही आमचे जे नेते आहेत ते त्या संदर्भातला योग्य तो निर्णय घेतील. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये मी काही फारसा वेळ घालवणं किंवा टीकाटिप्पणी करणं हे अपेक्षितही नाही आणि मला असं वाटतं की माझ्याकडून ते होणं एक जबाबदार मंत्री म्हणून ते योग्यही नाही.
ताई, रायगडमध्ये.
मंत्री महोदय, परंतु हा.